आरटीओची केली आमदाराने चांगलीच कान उघाडणी, शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊ नका, आमदाराची आरटीओना तंबी. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने शेतकऱ्यांना पेरणी करणे, शेतीची विविध कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी ये-जा करावी लागते. खते, बी बियाणे, शेतीउपयोगी साहित्य यासोबतच शेतमजुरांना सुद्धा ने-आण करण्यासाठी चारचाकी वाहनांचा उपयोग करावा लागतो. त्यात पुसद, उमरखेड आणि महागाव या परिसरात खेड्यातून चारचाकी वाहनातून येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आरटीओची चांगलीच डोकेदुखी ठरली आहे. वाहने थांबवून दोन दोन तास कागदपत्र तपासणीच्या नावावर पैसा गोळा करण्याचा गोरखधंदा लावलाय. दररोज गाड्या तपासणी होत असल्याने याचा त्रास मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना होत असल्याने आरटीओ प्रति शेतकऱ्यात चांगला संताप व्यक्त होत होता. याची माहिती आमदार नामदेव ससाणे यांना दिली आणि त्यांनी या बाबीची तातडीने दखल घेत प्रत्यक्ष रस्त्यावर जाऊन आरटीओची चांगलीच कान उघाडणी केली. कोणत्याही वाहनास थांबवून नाहक त्रास देऊ नका, शेतकऱ्यांना होणारा विनाकारणचा त्रास थांबवा, वाहने थांबवणे बंद करा अशी आरटीओना तंबी देत त्यांची चांगलीच कान उघाडणी केली. शेतकऱ्यांप्रती एका आमदाराने आरटीओची केलेली कान उघाडणीचा व्हिडिओ सध्या शेतकऱ्यांमध्ये चांगलाच व्हायरल होतोय आणि आमदार नामदेव ससाणे यांचा आदर्श इतरांनी घ्यावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे.